प्रभाग क्रमांक 1 आणि 11 मध्ये भाजप राष्ट्रवादीमध्ये बंडखोरी उघड, थेट लढतीमुळे राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 11 मध्ये भाजप आणि राष्ट्रवादी congress यांच्यातील अंतर्गत बंडखोरी उघडपणे समोर आली आहे. दोन्ही प्रभागामध्ये उमेदवारीवरनं तीव्र राजकीय संघर्ष पाहायला मिळत असून महायुतीतील विसंवाद आता थेट रणांगणात उतरल्याचं चित्र स्पष्ट झालंय. प्रभाग क्रमांक 1 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं ब गटातून ज्योती सतीश धवन यांना अधिकृत उमेदवारी दिली, तर भाजपाकडनं शारदा दिगंबर ढवण यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. एकाच प्रभागात दोन्ही प्रमुख पक्षाकडनं उमेदवार उभे राहिल्यानं थेट सामना रंगणार असून युतीतील बंडखोरी ही चव्हाट्यावर आली आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 11 मध्येही परिस्थिती वेगळी नाही. भाजपाकडनं अ गटातून विकास विकी किशोर वाघ यांना उमेदवारी देण्यात आली, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं सागर किरण शिंदे यांना रिंगणात उतरवलंय. इथेही भाजप राष्ट्रवादी यांच्यातील अंतर्गत मतभेद हे स्पष्टपणे दिसून येत आहेत. या दोन प्रभागामध्ये झालेल्या बंडखोरीमुळं निवडणूक अधिकच रंगतदार होण्याची शक्यता असून याचा थेट परिणाम मतविभाजनावर होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. पुढील काळात वरिष्ठ नेत्याकडनं समेटाचा प्रयत्न होतो की ही लढत अखेरपर्यंत अशीच सुरू राहते, याकडे संपूर्ण नगरकरांचं लक्ष लागून आहे. News today 24, Ahilyanagar.